नाचत. अमृतवाणी खरोखरी दास दासी वारकरी. अमृतवाणी खरोखरी दास दासी वारकरी. विठ्ठल उभा विटेवरी बाई हसत नाचत. विठ्ठल उभा विटेवरी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईल म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.